इथे काय काय बनतंय?
मटन थाली आहे ना, तर मटन चार.
मटन थाली किती आहेत? चार. आणि
फिश थाली आहे दोन. हे बघ लिहिलं इकडे.
तर दोन फिश थालीमध्ये त्यांना हवे पापलेट आणि बोंबील साईडमध्ये.
दोन पापलेट.
तर आता बघा सर्व काम झालं, माझी वॉकिंग पण झाली आणि आता मी काय आणायला चाललो माहिती आहे काय?
बोंबील आहे ना.
परत आपल्या फिश मार्केटला जायचं, पापलेट आणायचे आणि बोंबील आणायचे.
पापलेट आणायला चालला.
हो, पापलेट आणि बोंबील आणायचे. तुला पाहिजे काय?
तो स्वतःच काढतो, मी नाही काढत.
बोंबील
बोंबीला स्वस्त आहे, दोनशे रुपये.
कसे?
हे घातलेलं आहे ना.
हां, हे छोटे पापलेट बघ. आता कुठे आली तू?
राजीवडा फिश मार्केट.
काय घेतलं याच्यात?
मुळे.
काळवी आहे, काळवी.
कालवी, सॉरी. तू गेलेलास ना, मी नाही घेतलं.
ठेव याच्यात, ठेव. हां, टाक याच्यात. हे थंड हवा आली बघा. मिरकडवाला जेट्टीला एकदा गेलो आणि राजीवड्यात एकदा आलो.
हो.
कसं निघालं बघा.
निघालं काय माहिती.
हां, हे बघा आमच्या गेस्टसाठी बघा ताजे फिश आणलेत.
काढलं मग मी.
आजची ऑर्डर, आजचे फिश बघा. तिथे बघा फिश आणले. परत मी एक डिफरन्स सांगतो. आपली ऑर्डर काय आहे, कोणते फिश मिरकरवाडा जेट्टीमध्ये अवेलेबल झाले तर कोण नाही अवेलेबल तर आम्हाला राजीवड्यात जावं जावं लागतं बघा. म्हणजे आम्ही जसे आपले गेस्ट ऑर्डर देतात ना तसे आम्ही त्यांचे पूर्ण ऑर्डर फुलफिल करतो. आता जेवढी ऑर्डर दिली सर्व या बॉक्समध्ये सर्व आहे आमच्याकडे. आता ठेवू खाली.
नाही, वर वर वर, खाली काहीच नको.
आणि इथे बघा मम्मीसाठी काय गिफ्ट आणलेलं आहे. उघड जरा, त्याच्यात काय असेल सांग.
हा.
चिक्की. बघा छोटे छोटे गिफ्ट तुम्ही पण तुमच्या घरी फॅमिली मेंबर्सला देऊ शकतात. किती हार्डली टेन रुपीजची चिक्की आणलेली, पण भरपूर आवडते. खाणार चिक्की?
बोंबील द्यायचे आहे.
हम्म.
बोंबील.
इथे बघा जसं जसं आता लंच आणि संध्याकाळी कोणी चहा घेतलं, कोणी काय घेतलं ते सर्व लिहायला लागतं. सर्व लिहून झाल्यावरती झालं, वाढून झालं. आता इकडे आतमध्ये बघा दोन पापलेट थाली वाढले जातात आहेत. त्यासोबतच आता इथे मला कसे बुकिंगचे ॲडव्हान्स अमाऊंट पण येतात, तर ते सुद्धा बघून बुकिंगसुद्धा करावे लागते. जेवढं हे काम इम्पॉर्टंट आहे ना तेवढंच मी तुम्हाला सांगतो, बुकिंग पण करणं भरपूर व्यवस्थित करायला लागतं. आणि खास करून बुकिंगचं काम मी कोणाच्याच हातात देऊ नाही शकत. जर ह्या डेटचं त्या डेटवर केलं ना तर पाहुणे येऊन बसतील आणि डबल पाहुणे येऊन बसतील, तर अशी गडबड होईल. पण अजून बघा दीड वर्ष झालं व्यवस्थित मी बुकिंग करतोय आणि प्रत्येकाला एक्सेल शीटमधून कसं समजतं सुद्धा. तुम्हाला पण मी एक्सेल शीट दाखवतो बघा.
एप्रिल महिन्याची पण दाखवतो आणि मे महिन्याची पण दाखवतो. जून महिन्यामध्ये आम्ही बंद केलं आहे. जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर हे बंद राहणार डायरेक्ट. मग आता बघूया ऑक्टोबर नोव्हेंबरला कधी सुरुवात करायची ते आम्ही तुम्हाला ब्लॉगमध्ये कळवू. तर पाठी बघा आपल्या पापलेट थाली सर्व केली जाते आहे आणि त्यांनी अगोदरच सांगितलं की त्यांना एक राईस एक्स्ट्रा लागेल आणि एक ताट त्यांना असं पाहिजे. ओके, त्यासोबतच बघा आज कोलंबी आहे आपली आणि ही आपली करी आहे, फिश करी आहे, भात, सोलकढी, सॅलेड आणि त्यांना भाकरी नको तर त्यांना चपाती दिल्यात आपण दोन. त्यासोबतच त्यांचे दोन थाल्याचे दोन पापलेट बघा आत्ताच आणलेले आपण फ्रेश. आणि हे बोंबील आपल्या कॉम्प्लिमेंटरी आहे, बरोबर,
बोंबील. हो.
एकदम छान. हम्म. आणि आपल्याला एका गेस्टने विचारले होते, आता जे ट्विन्स आणि सिल्वरमध्ये जे गेस्ट आलेत ना ते नाही आपले सबस्क्रायबर आहे नाही व्ह्युअर आहेत, पण ते इकडे कसे आले, जे आपल्याकडे येऊन गेले होते ना सबस्क्रायबर, त्यांनी त्यांना सांगितलं की तुम्ही चिपळूणपर्यंत फिरायला जातात ना, जरा रत्नागिरीमध्ये ह्यांच्या घरी जाऊन या, ह्यांच्या होमस्टेमध्ये जाऊन या.
त्यांनी.
आणि हे बघा, हे स्पेशली आमच्यासाठी बनवलं आहे कारण आज दोन्ही वहिनीचा उपवास आहे. हे आता व्हेजिटेरियन आहेत. आज त्यांनी कसं नऊ ग्रहाचा उपवास पकडलेला आहे. <laughs> नऊ ग्रह नऊ चिन्ह हल्ले पाहिजे एका जागेवर दुसऱ्या जागेला. त्यांना वडे थापायला ठेवले कारण ह्याच्यानंतर आपले मटण थाली पण त्यांना वडे हवे. मटण थालीमध्ये वडे, जसे चिकन थालीमध्ये वडे नाही घेतले की चाळीस रुपये आपण कमी करतो, साडेतीनशेचे तीनशे दहा करतो, तसे मटण थालीमध्ये चाळीस रुपये ॲड होणार.
हो. हो.
ओके, चल हे झालेलं आहे.
हो.
चला हे एक एक ॲड करूया.
कमी वाढते.
इकडे तुम्ही पापलेट थाली बघू शकता. पापलेट बघा केवढी मोठी साईज आहे. त्यासोबतच इथे पण बघा आपले पापलेट वाढलेलं आहे. आणि हे आमच्यातर्फे आपले shubhangi keer होमस्टेतर्फे जे बांगडे कॉम्प्लिमेंटरी असतात तर इकडे आपण बोंबील कॉम्प्लिमेंटरी दिले बघा. येस, आता तुम्ही इकडे ही थाली बघा, उगाचच रिपीट बुकिंग होत नाही आपल्याकडे बघा. आणि ही थाली ना एका माणसासाठी भरपूर सफिशियंट आहे. ही कॉन्सेप्ट बनवायचं कसं आयडिया होती मला, कारण मी जेव्हा पण फिश थाली खायला जायचो ना तर बघा इकडे सर्व करी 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 तीन चार प्रकारच्या कर्या, किती पिणार माणूस करी, एकच पिणार ना, आणि फक्त एकच पापलेट असायचं. ठीक आहे, त्यांचा पापलेट सुंदर असतो, पण त्याच्याबरोबर अजून काय खाणार, तर ह्याच्याबरोबर तुम्ही अजून फ्राय खाऊ शकता बघा. आणि ते पण नाही मन भरलं तर आपण ग्रेव्ही पण दिली कोलंबीची टपटपीत.
थपथपीत.
म्हणजे या सर्व गोष्टी दुसऱ्या हॉटेल्समध्ये रेस्टॉरंटमध्ये माझ्यासाठी मिसिंग होते. ते बोललो आपलं जर होमस्टे असेल, आपलं काय स्वतःचं असेल तर आपण त्याच प्राईसमध्ये हे सर्व ठेवायचं. म्हणूनच या तुम्ही पण खायला फिश थाली जाऊ यांनी एक घेऊन थांबा. आणि आता आपले बघा जे चार मटन थाली आहे तर ट्विनला आपण इथेच देतोय सर्वांना. तर आता सर्व अरेंजमेंट आपण करू इकडे आणि व्यवस्थित चेअरवीर लावल्यावरती तुम्हाला आता फायनल दाखवू बघा. त्यासाठी फॅन हवा ना, फॅन.
एन्व्हायरमेंट बघा किती छान आहे. आपली फोकसची लाईट बघा, बल्बचे जे उजेड पडते, प्रकाश पडते, तिकडे फॅन लावून दिलेला आहे. ते व्यवस्थित इथे पण तुम्ही एकदम व्यवस्थित चांगल्या प्रकारे जेवू शकता बघा. इथे जेवलात की कसं तुम्हाला पण गरम गरम मिळेल आणि आम्हाला पण पटकन आणायला मिळेल. चला आता तुम्हाला जे पाठी दिसत असेल ते आपले आहे स्पेशल होमस्टेची मटन थाली. आम सांगू जेवढी फिश थाली, व्हेज थाली, चिकन थाली टेम्पटिंग, सर्वात जास्त ना मटन थाली टेम्पटिंग आहे इकडे, बरोबर. जर वडे घेतला तर फॉर्टी रुपीज अजून ॲड करा याच्यात, ज्यामध्ये आपण आता मटनची ग्रेव्ही, मटनचे फोड बघा किती ह्याच्यात. वा, म्हणजे माणूस खाऊन खाऊन दमेल इकडे. ओके, झाले सर्व रेडी?
हो.
वा वा वा, ॲडजस्ट करायला लागतं का सर्व? बाहेर यायला लागले.
नाही झाले लागले.
ओके, तर झाले झाले ना सर्व रेडी?
झालं.
चमचे ठेवायचे एक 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 वहिनी चमचे ठेवून घ्या. चमचे चमचे ठेवले की झाले आपली थाली. बघा तुम्हाला आजचा आमचा लंच दाखवतो. पुऱ्या ठेवल्यात, पुरीसोबत आपण आमरस खाणार आहे आणि भाजी खाणार आहे, त्यासोबत लोणचं आहे, सॅलड, वरण भात. तर ही सिंपल एक थाली पण आपण रेडी करू शकतो बघा. नाही का एक एक नाही ही थाली एकावरती एक जाईल ती.
पुऱ्या पाटी परातीत जाल.
हां ओके. <laughs> तर असे आपल्या दोन सिंपल थाल्या झालेल्या आहेत. आणि इकडे बघा माझे एडिटिंग काम चालूच आहे माझं. तर ही सिंपल थाली कशी वाटेल खायला? एकदम छान वाटेल ना?
एकदम छान वाटेल.
पुरी भाजी आमरस, ह्याला प आमरस पुरी थाली आपण म्हणायचं, ठीक आहे.
होय. होय.
ज्यामध्ये पुरी भाजी जे एवढं दाखवलं, वरण भात सर्व येतं याच्यात. ही पण थाली तुम्ही असं घेऊ शकता.
हम्म.
आणि आजची तारीख सांगतो वीस एप्रिल, आणि आज ढगांच्या गडगडण्याचा आवाज येतोय.
होय.
वीस एप्रिल वाजले दुपारचे दोन वाजलेत, ठीक आहे.
आणि गडगडतोय पाऊस.
म्हणजे ढग गडगडतात आहेत, गडगड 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 गडगड.
हा.
मला तर सुरुवातीला वाटलं की वरतून कोणी आपल्या टेरेसवरतून क- खुर्च्या खेचल्या,
नाही.
पण बघितलं की आणि तुम्ही बाहेरचं जरा वातावरण बघा, असं दुपारचं असं वातावरण,
आज वातावरण एकदम संध्याकाळ सारखं झालंय.
ते दुपार असं वाटतच नाही आहे, हे संध्याकाळ वाटते, बरोबर ना?
वाटतच नाही. होय.
आणि तुम्हाला तिथे अरेंजमेंट दिसते, तिथे आपली आज ट्विनवाल्यांनी घावणे चटणी तिथे घेतली, तर सहा प्लेट तिकडे घावणे चटणी गेली आणि चहा गेली त्यांची, सहा चहा घेतली, सहा सात, बरोबर.
हा. हम्म.
तर अशी ट्विनवाल्यांना तिथे अरेंजमेंट करून देऊ. त्यासोबत इकडे फॅन पण आम्ही लावून दिलेला आहे बघा. आणि फॅनच्या त्या साईडला बुब्बू बसली. बुब्बू हाय हाय हाय, बस बस.
काय ग?
कोण आहे?
माझं.
म्हटलं वाटलं.
काय बोलते?
वादळ आला तर बघ.
आला?
वारा किती बघ माड पडायला इथं काय एवढं पडाय. बापरे.
हे बघा, वरती ढगं बघा कशी झालीत, पावसासारखी झालीत.
पाऊस पडणार आता.
इकडे बघा आज कोणती थाली आहेत माहिती आहे का कोणत्या, सर्व पुरी भाजीच्या थाल्या आहेत. आमरस पुरी आणि बटाट्याची भाजी आणि लोणचं हे कॉम्बिनेशन पण एकदम सुंदर लागतं. आणि वरण भात पण आहे, ते पण त्यांना नंतर पाहिजे. तर सुरुवातीला बघा सर्व पाच थाल्या आपण रेडी करून गेल्या, दोन थाल्या तर वरती गेल्या. हे सर्व ट्विन आणि सिल्वरवाल्यांचे सर्व. लोणचं, पुरी आणि बटाट्याची भाजी एकदम सुंदर लागतं खायला. आता तुम्हाला इकडे दाखवतो बघा, जर तुमचं स्टे तीन तीन चार पाच असे दिवस आहे आणि जर तुम्हाला व्हरायटी पाहिजे असेल तर आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला फूडचे व्हेरिएशन दिसणार आहे. मी परत सांगतो, आपल्या होमस्टेमध्ये वन डे बुकिंग आणि टू डे बुकिंगना हे भरपूर कठीण होईल असं सर्व मिळणं. हे त्यांच्यासाठी जर ज्यांची बुकिंग जास्त आहे आणि त्यांना पहिल्या दोन दिवशी आम्ही सर्व देऊन झालो आहे, फिश थाली देऊन झालो आहे, पापलेट सुरमई थाली दिली आहे, मटन थाली दिली, चिकन थाली दिली, सर्व खाऊन झालेलं आहे. तर आता आपण त्यांना देणार आहे अंडा करी बनवून आणि शिंपल्या थाली म्हणू शकतो, ज्याच्यामध्ये तुम्हाला कालवी फ्राय देणार आणि तसरे मुळ्याचं कालवण पण सुद्धा देणार. तिकडे बघा आम्ही तुम्हाला व्हरायटी वाढून दाखवतो. दोन मध्ये आपण बघा अंडा करी दिलेली आहे. ओके, अंडा करी पण आपण इकडे बनवतो, त्यासोबत सोलकढी सॅलड दिलेलं दोन ताटामध्ये आणि ह्या दोन ताटामध्ये त्यांना एक एक शिंपी आपण बनवली आहे. तुम्हाला सांगतो हे ह्याला तुम्ही शेल फिश थाली म्हणू शकता. अंडा करीची थाली वेगळी आहे, शेल फिशची थाली वेगळी आहे, ती दाखवतो बघा. इकडे आपला गरम गरम भात वाढला जातोय. ओके, आणि इथे आपलं शेलफिश आहे ना ते एक शिंपी. तर इकडे आता आपलं एक शिंपी आपण वाढतोय, ते बघा कसं घट्ट आणि व्यवस्थित झालेलं आहे. आणि हे आपण जास्त ढवळणार नाही ना, कारण ते सर्व बघ दिसतं तुम्हाला एकदम टेम्पटिंग. तुम्ही इथे येऊन मी तुम्हाला सांगतोय एक दोन प्लेट तुम्ही मागू शकत नाही ह्याची. ठीक आहे, जर तुमची लॉटमध्ये माणसं आहेत चार पाच तर तुम्ही हे घेऊ शकता, किंवा मॅक्झिमम ग्रुपची जर ऑर्डर असेल तर. ह्याचा रिझन काय सांगू शकतो काजल, हे ब हे शोधायला भरपूर वेगळ्या ठिकाणी फिरायला लागतं आणि लगेच अवेल अवेलेबल होत नाही ना.
हो, सगळीकडे नाही मिळत. हो.
हां, जर तुम्ही आम्हाला रिक्वेस्ट करणार तर आम्ही ट्राय करू, पण परत सांगतो ह्या थालीज more than three days three days four days booking असेल ना तुमची तर आम्ही हे सर्व देऊ. सुरुवातीला तुम्हाला सुरमई पापलेट थाली आम्ही अवेलेबल करून देऊ. ओके, शिंपल्याचा रस्सा बघा एकदम टेम्पटिंग आणि अंडा करी पण इकडे आपण दिलेली आहे. वा, व्हरायटीज ॲड करायची तर तुम आम्ही अशी पण करू शकतो बघा. इकडे अंडा करी थाली आपण म्हणू शकतो, ज्याच्यामध्ये अंडा एक अंडा करी लागलं तर तुम्ही घेऊ शकता. आणि तुम्हाला सांगू जर एक अंडा करी असेल तर आम्ही मिनिमम एक दोन तरी असे बनवणार. ठीक आहे, तर वरण भात चपात्या आपण दोन दिल्या, सॅलड आणि सोलकढी ही एक प्रॉपर सिम्पल थाली पण तुम्ही घेऊ शकता. पण तसंच मी सांगतोय की एकतर ऑर्डर तुमची जास्त पाहिजे सर्वांची, एक दोन थाल्या तुम्ही असे एक्सपेक्ट नका करू, कारण भरपूर आता सांगू दोन त्यांनी सांगितले, दोन त्यांनी एकच सांगितलेली बनवायला, तरी मी दोन बनवलं आणि तरी अंडा करी इथे किती आहे बघा.
आणि स-, आज खायचा वार आहे म्हणून आम्ही खाऊ शकतो, नाहीतर सर्व अंगावर पडतं हे सर्व. आणि इथे बघा, इथे आपलं हे शिंपल्याचे थाली, ही अजून डेकोरेटेड, पूर्ण डेकोरेटेड नाही आहे का, तर ह्या त्यां-, ह्या थाल्यांमध्ये त्यांना बाकीचं काय नको आहे, पण जे आपल्या गोल्डनमध्ये ही थाली जाणार आहे त्याच्यामध्ये आपण त्यांना हे मोठी कालवी फ्राय देणार आहे. बघा हे कालवे आहेत, कालवे, आणि तवा फ्राय कालवी आहे बघा. स-, तीन तीन पीस ह्याच्यात देणार. म्हणजे बघा इकडे बघा, अ, वरण भात तर येणारच, खाली बघा इकडे वरण भात तर येणारच, जसं हे आहे ना हे फक्त रिप्लेस होणार, आणि तीन कालवेचे पीस पण येणार. तर ह्याला म्हणणार आपण शेलफिश थाली. ते दाखवतो तुम्हाला रेडी झाल्यावरती. चला तुम्हाला इकडे दाखवतोय बघा, ही प्रॉपर शेलफिश थाली आहे, ज्यामध्ये शेलफिशचे दोन प्रकार आहेत बघा. इकडे एक शिंपीचा आपण कालवण दिलेलं आहे दिसतोय, आणि इकडे आपण मोठी कालवी फ्राय सुद्धा दिलेली आहे. हे तीनच दिले, तुम्हाला पाहिजे सहा बारा किती पण देऊ शकतो, पण तसं सांगायचं. आता मला वाटतं वरती जसे आपले गेस्ट आहेत ना, तर त्यांना ही एवढी सफिशियंट होईल. त्यांना सहा सहा पीस दिले तर ते रेट पण वाढणार थालीचे, आणि उगाच त्यांना मग असं होईल की एक्स्ट्रा दिलेत म्हणून. पण हे बघा एकदम व्यवस्थित आहे, ठीक आहे. आणि जर तुमची अशी थालीची ऑर्डर असेल तर चार पाहिजे, जसे दोन अगोदर गेले आणि हे दोन नंतरचे आहेत बघा. तर आम्ही हे सर्व असं बनवू व्यवस्थित, ज्याच्यामध्ये तुम्हाला हवी तर फिश करी बाकी काय काय पण वेगळा घेऊ शकता. त्यांना वरण भात पाहिजे म्हणून वरण भात दिला, सोलकढी दिलेली बघा. अशी आपली दोन थाली रेडी आहे. तिथे बघा आपली व्हेज थाली रेडी आहे, ज्यामध्ये आपले तीन भाज्या दिल्या आहेत आज,
डांबे बटाटे रस्सा भाजी, बटाटा भाजी, वालीच्या शेंगाची भाजी, डाळ, भेंडी भरलेली, आमरस, लोणचं, सलाड, पापड आणि चपाती.
सर्व अकरा आयटम्स आहेत ना. आणि ही एक थाली आहे, त्याच्यात तसंच याच्या खाली अजून एक थाली आहे, मग दोन थालीची ऑर्डर आहे.
सेम थाली. आणि भात एक्स्ट्रा हवा आहे.
ओके, तर इथे बघा दोन तीन व्हिडिओच्या अगोदर आम्ही दाखवलं होतं ना की आम्ही मेथीचे लाडू बनवतोय. परवा पण आजीला फोन केला होता, पण ते डॉक्टरकडे होते, तर जायला नाही मला. काल मी भरपूर बिझी होतो. तर आजची तारीख आहे एकवीस एप्रिल, आणि तुम्ही आज बघितलं असेल की एकवीस एप्रिलला आज कोणाचीच बुकिंग नाही आहे. तरी गेस्ट आत्ता गेले थोड्या वेळ अगोदर, म्हणजे दिवस तर जातोच आमचा पूर्ण.
गेस्ट होते.
गेस्ट होते, आता जेवण बिवून गेलेत ते, त्यांची कशी ट्रेन लेट होती ना, तर त्यांनी थोडं एक्सटेंड केलं एक्स्ट्रा आवर्समध्ये, आणि ते आता गेले.
हा, पण आता गेले. हम्म.
तर आम्ही आत्ता जरा फ्री झालो. हे बघा, हे आहेत बरोबर वीस लाडू. ते पण सांगायचे की आता जे गेस्ट होते ना ते दहा लाडू बोलले आम्हाला, थोडे आम्ही पैसे देतो पण आम्हाला दहा लाडू द्या असे बोललेत ना ते.
होय.
तर ते दहा लाडू ते घेऊन गेले. तर इकडे वीस लाडू आजीसाठी. आजीला बोलणार आहे पहिले खा, खाल्ले की परत देऊ बनवून, बरोबर.
हम्म.
आणि इथे बघा हे बरोबर काहीतरी पंचवीस लाडू आहेत, ते मम्मीसाठी ठेवलेत रोज एक खायला. आता मम्मी काय खाते बघा,
तुळशीची पानं.
मम्मीने बघा एक लाडू खाल्ला मेथीचा आणि एक तुळशीचं पान खाल्लं, नाही सॉरी पाच तुळशीचं पानं खाल्लं. असं तुम्ही पण खा बनवून, घरी बनवायचे मेथीचे लाडू आणि खायचे. आणि आजीसाठी थोडेफार इकडे आम्ही काय घेऊन चाललो, संत्री. संत्री नाही सॉरी आंबे, ते दिसत नाहीत.
दाखव. आणि आज मी आजीला तिकडे बसवणार आहे,
एक आंबा खायला दे पहिला.
आंबा खायला देणार आणि लाडू पण खायला देणार मी. जाऊ दे ती.
आधी तोंड गोड मग कडू.
पहिला तोंड गोड करूया, मग तोंड कडू करूया, का पहिला कडू करूया मग गोड करूया. आता हे आजीलाच विचारतो, आजी तोंड कडू करायचं का तोंड गोड करायचंय?
एवढे लाडू कडू नाही आहेत.
एवढे का दिलं, पहिले खा मग मग दे. नाही तर आजीची सवय काय, कोण आजीच्या आणि आत्याच्या घरी आला की ते दुसऱ्यांना देतात, बरोबर. चला जाऊया. आणि अजून एक अजून एक अजून एक इकडे आपल्या वरती जे गोल्डन मध्ये आले होते त्यांनी गणपतीपुळेचा प्रसाद आणलेला आहे. तर आजीला बोलले हे की आजी घ्या आणि लवकर बरे व्हा आजी आत्याला, कारण ते पण थोडेसे आजारी असतात ना.
नमस्कार नमस्कार करायला सांग पहिला.
येस. आता परत सर्व प्लास्टिक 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 दिसतंय तुम्हाला सर्व इकडे, घाण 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 प्लास्टिक. इव्हन हा सुद्धा प्लॉट बघा, सर्व प्लास्टिक प्लास्टिक प्लास्टिक. जसं लास्ट टाइम मी ब्लॉग केला होता ना की हँड ग्लोव्स घातले होते आणि पटकन सर्व साफ केलं होतं, तर मला वाटतं आज संध्याकाळी किंवा उद्या तरी मी हे सर्व क्लीन करून टाकेल, म्हणजे सर्व प्लास्टिक इकडचं क्लिअर होईल. आणि त्यासोबत तुम्हाला आता अजून एक दाखवायचं आहे. हे बघा, हे सर्व आपल्या काजलचे सर्व ड्रेसेस आहेत, ते सर्व शिवायला टाकायचे आहेत. आणि त्यासोबतच तुम्हाला माहिती आहे ना की मी कोणती बरणी घेतली होती. मी घेतली होती छोटी बरणी, पण मम्मीनी मोठी बरणी दिलेली आहे बघा. हे जे मम्मीसाठी ठेवलं होतं ते मम्मीने आजीसाठी दिलं, म्हणजे जास्त लाडू बोलले आजीला खाऊ दे. बघा, तर हे आपले पूर्ण लाडू आता आजीला देतो. आणि काजल आपली काय विसरली होती तुम्हाला आता दाखवेल बघा. बाकी बघा आज होमस्टेमध्ये कोणीच नाही आहे, पण उद्या येणार आहेत. आणि उद्या जे येणार आहेत ते सुद्धा आपले रिपीट गेस्ट आहेत. परत परत चार दिवसांनी जे येणार आहे ते पण रिपीट गेस्ट आहे. त्याच्या परत सात दिवसांनी जे येणार आहे ते पण रिपीट गेस्ट आहे. त्या सात दिवसाच्या परत चार दिवसांनी येणार आहे ते पण रिपीट गेस्ट आहेत. तर आपले रिपीट गेस्ट भरपूर आहेत. सर्वांना thank you की तुम्ही एवढं सर्व आम्हाला प्रतिसाद देता. आणि काजल काय विसरली होती? <laughs> हां, एवढे सर्व कपडे तुझे ठेव.
तुला मम्मीला द्यायचा होता ना. हम्म. दिलं एकदाच शिवायला. केवढ्या दिवसानंतर आपल्या कपाटात नुसता बोजा झालेला पुन्हा ड्रेस पीस आणि साडीचा, द्यायला वेळच नाही.
तुला हा बंगला आवडला का हा बंगला आवडला?
दोन्ही जास्त करून तो.
तो ट्रेडिशनलमध्ये बांधला आहे आणि हे मॉडर्नमध्ये बांधला आहे.
हो, मॉडर्न.
आणि हा पण एकदम सुंदर बांधला तिकडे आहे तो.
हो, तो पण चांगला.
चला जाऊया.
चला.
हा ऐक.
वा, चाय आलेली आहे आमच्या इकडे गरम गरम, नवीन कपमध्ये चहा.
पडलो होतो भाऊ आहेत दोन. अगं तू काय म्हणशील कसं कोण आज नाही काय नव्हता ग भिकारी.
घे काजल, घे.
हे बघ सभा मंडप कोण स्वतःच केला नाही अंगण्यात त्या
घे एक आजी आजीला
आजी बिझी आहे.
लोकांनी. ऐकलंस काय
आजी काजल.
त्यांनी?
आजी बघ काय बडबड करते.
आजी सोबत बिझी आहे मी जरा, आमचा
हे आहे
हा
चाललाय जरा.
काय?
ही आताची आजी, ही आता होणारी आजी, पुढची
ही बघ.
मी अर्धी
ही
ही पुढील पुढील
आजी झाली, मी अर्धी आजी
पुढ पुढील
आजी, पुढील
झाली.
तीस वर्ष तीस वर्षांनी आजी होणारी सेम.
वर्षाची आजी.
नाही होणार.
हा काजल तशी धरायचं
ती काय म्हातारी आहे काही? बघ मच्छर आले. हे बघ, हे
पुढे सेम तसंच चेहरेपट्टी पण.
चहा.
दरवाजा खलास झाला, मोडला ना सुनील.
चेहरेपट्टी पण तशी बोलतात.
अगं हे बघ, हे मोडला
हा, चेहरेपट्टी म्हणजे लांबच आहे ना असं.
हा आजी पण अशीच लांब आणि अशीच होती,
तो मोठा आहे ना सोनबाईचा.
आजी कशी होती
होय होय.
एकदम स्ट्रॉंग.
तुझ्यासारखीच होती, पण सावली होती एवढी आहे अशी.
सांगितला आपले कुवारबाईत ना हे घेऊन आलेत कुतर वरना एवढा.
आजी भूर उन्हातून फिरायची.
मसाला चाय, मसाला चाय.
हे बघ, आणि हे करून लावले.
आजी
घे काजल. नाही तू घे पप्या.
आजी
तू तिला दे.
हा मी घेते
घ्या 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 घ्या
नको, ती का
नाही नाही,
तिला.
पेल्यातली घेल. घे.
माझी नाही तुझी.
घ्या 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 घ्या.
हे बघा तुमची.
आ, प- पप्याच्या ह्याच्यात होत अजून.
पहिला आजीला प्रश्न विचारतो. आजी प्रश्न काय आहे का आते आहे का, तोंड गोड करायचं का कडू करायचं?
हं, हं.
हा
गोड.
कडू गोड करायचं, कडू नाही.
हा
आता मग हे खाल्लेलं आहे ना आज मच्छी.
गोड करायचंय, मग गोड गोडचे गिफ्ट दे, कडू
हा,
गोड करायचं आहे आधी.
मग कडूचा गिफ्ट देऊ नको मग, थांबा
ते उद्या मग खाईन मी.
आता. गोड गोडचा गिफ्ट.
हा, कडू उद्या खाणार.
हा अच्छा, कडू उद्या खाणार.
कडू उद्या खाणार. मच्छी खाल्लेली आहे आज किती दिवसांनी.
हे बघा
ह्या हे आज आजी माझ्यात नका टाकू ते
आधी चहा पिवा रे.
घे ग.
चहा ओतून टाकलेली आहे कारण की तोंड गोड करायचं आहे ह्याच्याने.
आधी चाय घे, मग या कर. आधी चाय गारवत नाही तर.
ते नंतर का.
हे घ्या आंबे आणले.
वा.
हा, आंबे दे.
ओरिजिनल हापूस.
हे घ्या.
होय, आम्ही आंब्याच्या गावात आहो आणि तुम्ही पण आंब्याच्या गावात.
हं.
आजी तुम्हाला माहिती आहे काय, हे तु
हा,
तू काय केलं?
हे तुमच्याच वाडीतले आंबे आहेत.
काय
कुठल्या
हो
म्हणतस?
हा
अरे असली फळ आहे.
तुमच्या वाडीतले?
हो.
असली फळ आहे.
कधी नेले? तू कधी नेलेस?
एकदम मस्त.
ए एक दाखवा. हा हा कापूया खाता
हे बघ.
तू कोणाकडे नको आता.
नको
आता नको,
उद्या उपासाला खायला.
नको, उद्या उपास आहे.
मग उद्या. हा घ्या, हे घ्या आता.
ठेवा त्याच्यात ठेवा.
ठीक आहे, मग कडू करणारी वस्तू दाखव
आता कडू करणारी वस्तू दाखवतो.
दाखव फक्त, उद्या खाय.
उद्या. नाही, हे घ्या.
अगं बाय तुटला बाबू
आता नाही खाणार, आता मच्छी खाल्ली.
काय खालचं
खाली
हे बघ
तुटू देते खाल.
तुटला ते.
मच्छी खाल्लेली आहे ना.
दर बाबा, हे ठेवायचे.
द्या मी देते.
आदर दाखव.
घे.
आजी मेथीचे लाडू.
हे जरा लूज आहे हा आजी.
थांबा असं घरात थांब.
आजीला दर दिवशी एक खायला द्या आणि एक आमच्या समोर खायला द्या.
दर मागचे खाल्ले नाही, ती पस्तीस होते ते.
खाल्ले ना.
मग एक एक खाल्लं बाबी दे.
हा
आता एक दे ह्याच्यात खायला.
नको आज आज नाही खाणार.
मस्त आंबा आहे रे पप्या.
मग कधी
तू
उद्या.
हे जरा लूज आहे हा आजी तोंड त्याचा.
दाखव. नाही, आज ते
हे
होय,
मच्छी खाल्ली आहे.
ढक्कन
मस्त आंबा आहे रे, फळ मस्त आहे.
धर. हा मस्त.
आत पण तसंच आहे ना?
मी हा किती आहे?
चांगलं आहे, मस्त आहे.
मजबूत वाला आहे तो.
काय जबरदस्त आहे.
हां
आमच्या घरी हेच आहे सगळे गेस्टला पण वगैरे हेच देतोय.
जबरदस्त आहेत. खाणार.
मी तेच बोललो, आजीची आठवण आली, बोल आजीला खाऊ दे आंबे.
होय काय?
मस्त आहे ना?
अरे कुठून घेतले बापा हे?
ते तेव्हा ते वाटू नका आंबे बिंबे आणि लाडू,
ते हे आंबे कोण
काय आम्ही काय
नाहीतर पाहुणे येतील आणि तुम्ही लाडू आणि आंबे वाटाल.
वाटले? ऐकला काय मग मी काय म्हणते, हे कुठे घेतले आंबे?
नाही ते फक्त बबेक ना ते पस पस्तीसातले बबेक काय दोन चार दिले असतील बबेक,
सांगतो.
हा, ते आईनेच खाल्लं तिला मी.
नाही तर मी
नाही नाही तुम्ही दोघं खा, पण पाहुण्यांना देऊ नका तुमच्याकडे येणाऱ्या.
हं.
ना कोण नाही येत. आणि
हे बघा इकडची काळू.
आता काय देऊ, कायच नाही. नारळ तर पडतच नाही.
नारळ पण गेले काय अजून पडलंच पण नाही वरून.
नारळ सगळे गळून पडले. दक्षिण गेली खरी उद्या. याच्या महिन्यापासून ना आम्ही नारळ विकत आणतो रे गणपतीपासून.
सगळे पोपटे पडतायत खाली.
कायच नाही.
ऐकलं?
ही छोटी छोटी मांजरं आहेत, हे बघ केवढी छोटी आहेत.
चार आहेत.
पिल्लू
टिकूची
हे कोणतं झाड?
टिकू आणि बघा इकडे एक आहे.
खाल्ल्याने ते.
तिरडा हे बघ
ऐक,
येतेच.
ओंकार.
अरे हे बघ, ए बाप्या, झाडा खाल्ल्याने ती कोंबड्याने.
हा
हे बघ खायचा काय नाही ठेवल्याने. हे बघ, हे काय पारा बसलो होतोस तू.
कोणतं झाड?
हे बघ तिरडा म्हणता.
हे बघ, ही सगळी हे बघ खाल्ल्याने. हे बघ
हम्म.
कोणी खाल्ली?
त्या कोंबड्यानी, लोकांच्या पण आणि आमच्या.
कोंबड्याने खाल्ली?
आणि हे गुलाब
गुलाबाला काय झालं?
गुलाब तुम्ही काढला नाही?
हे देवीक नेलेला एक, आणि हे आता खराब झाला, आता पाऊन महिने होऊन गेलो,
हां हां. हम्म.
आता खराब झाला. आणि हे बघ शेवटी अशी झाली रे, ती पण खाल्ल्याने वांदराने उचकल्याने, पण हे कोंबड्यानी खाल्ल्याने किती वर उठला आता ग भरल्याला. काय आता साडी बांधायची आहे, काय करणार?
इकडे सर्व पक्षीचा कोंबडीचा आवाज.
होय
चला माझी येतो.
चला येतो आम्ही.
बाबे ये.
हा दुसरा कालू काय झाला?
काय
दुसरा कालू ये.
काय आलं?
कोण हाय
हाय ते बघ, हे बघ एक काजल, हे बघ.
हा काय इकडे? हा काय?
हा होय, हे बघ इकडे पळाला
काय आहे?
हा बघा इकडे बस.
बाबू.
ये खाली ये.
झोपला होता. ये ये. अरे
घाबरलाय तो,
त्याका फापा झालं वाटतं आता.
ते आलेत ना.
घाबरलाय तो कुत्र्याला.
साडी आण काढून.
ते हे मस्त आहे, पाय त्यांचे सफेद आहेत ना, छान वाटतात ते.
हो बघ ना, तुला नाही पाहिजे रे तुला
कोणाला?
नको बाबा, आमचे बाबा.
आम्हीच देऊ का चार पाच आमच्याकडे. <laughs>
हे बघ ग, भाजीचा भाजीचा तर घरे काढून बांधलेला आहे.
गावठीचा घेऊन जाईल, घेऊन येतो.
अगं गोटे देऊ का दोन नारळ?
होय, नको आजी नको.
नको नको, काय नको.
आहेत नारळ, आहेत आहेत नारळ आहेत.
कायच नाही ग द्यायला मग आज
आम्ही सध्या गोटे आणि नारळ डीमार्ट मधून घेतो आहे.
तुम्ही या आरामाला घरी आमच्या.
आता
कायच नाही.
होय, कधीपासून बोलवतोय.
येता काय?
हे लाडू खा आजी, गणपतीपुळेचा आहे.
आजी आता चला ना घरी.
मग मग आता उद्या सोमवार आहे, उद्या
आता नाही रे बाबा, अवधूत.
उद्या
आजीचा
उद्या सोमवार,
उपास आहे.
उपवास आहे, उद्या देवपूजा आहे,
उद्या सोमवार आहे बबी परत.
मग परवा मंगळवार आहे,
मग मंगळवारचा उपवास आहे,
मग मग बुधवार आहे,
मग बुधवार आहे.
मग बुधवारला दोन तंगडी चार
बुध
काय
तंगडी सगळे आहे.
आणि आम्ही लंगडी.
आता मंग
<laughs>
मंगळवार हाय.
हा प्रसाद कुठून आणला?
गणपतीपुळे
गणपतीपुळे
गणपतीपुळे त्या लोकांनी आणलेले. हा
काय
आमच्याकडे गेस्ट आले होते ना, तर बोललो
हा हा
हे बुंदीचा लाडू आहे.
आजीला देऊन येतो, बरी होते लगेच.
मस्त होय.
बघा बोललो ना आजी बाहेर पडणार.
मग तिला पण नेणार आहे मी एकदा तिथे.
घ्या खोलून बघा, खोलून बघा. <clears throat>
आता आम्ही नवीन मध्ये नाही, ते रद्द झालं ते, आम्ही एकदा बरं नाही तिला.
हा दोन आहेत वाटतं.
दोन असतात एका ह्याच्यात,
तुम्ही कधी पण या फ्रीमध्ये जाऊ शकता. भरपूर आमच्याकडे पाहुणे येतात गणपतीपुळ्याला जायला.
दोन असतात.
तुम्ही तुम्ही
आज खाऊया हो
दोन असतात सिद्धिविनायकला पण दोन असतात.
हा घ्या घ्या, त्यांना द्या एक, त्याला द्या एक.
खावा आता.
आधी नको आता मच्छी आणि नंतर काय
एक नाही जरासं खाऊया.
हा हा,
द्याचो प्रसाद.
<laughs>
<laughs>
चला येतो आम्ही.
थांब थांब, धर धर,
नंतर तू खा, तू खा.
चला बाय बाय सर्वांना.
ए धर,
काय?
काजल तू काय वे ना वेजच आहे ना काय?
हा घ्या तुम्ही, तुम्ही घ्या, तुमच्यासाठी आणलं, तुमच्यासाठी आणलं
बघा कसं वाटतं वरती.
मांजरीचा आता
खा.
धर,
नको नको देव आधी मांजराचा.
चला येतो आते,
हा तुला
थांब.
परवा या घरी, परवा परवा या घरी परवा.
बाय बाय कर. हा.
Bye bye.
चला आता आपण कुठे चाललो आहे माहिती आहे का? आता आपण चाललो आहे रेल्वे स्टेशनला पिकअपला. आता वाजले दुपारचे बारा. तर त्यांची गाडी पण आली आणि ते वरती रेल्वे स्टेशनला पण आलेत. मी नेहमीच सांगतो की कधी पण ड्रॉप आणि पिकअप असेल ना, पिकअप असेल ना, तर जेव्हा रेल्वे स्टेशनला जेव्हा तुम्ही ट्रेनमधून बाहेर उतरताना तेव्हा कॉल करा, म्हणजे तुम्ही वरती येईपर्यंत आम्ही पोचू वर तिकडे.